हिंदी आणि इतर भारतीय भाषा केवळ संवादाचं माध्यम न राहता तंत्रज्ञान, विज्ञान, न्याय, शिक्षण यांच्या अक्ष व्हाव्यात हे आमचं लक्ष असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. हिंदी दिवसानिमित्त व्हिडिओ संदेशात ते आज बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगच्या या युगात आम्ही भारतीय भाषांना भविष्यासाठी सक्षम, प्रासंगिक आणि वैश्विक तंत्रज्ञान स्पर्धेत भारताला अग्रणी बनवण्यासाठीची शक्ती म्हणून विकसित करत आहोत, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
हमारा लक्ष्य यह है कि हिंदी और अन्य भारतीय भाषाएं केवल संवाद का माध्यम न रहकर तकनीक, विज्ञान, न्याय, शिक्षा और प्रशासन की धुरी बने। Digital India, e governance, artificial intelligence और मशीन लर्निंग के इस युग में हम भारतीय भाषाओं को भविष्य के लिए सक्षम, प्रासंगिक और वैश्विक तकनीकी प्रतिस्पर्धा में भारत को अग्रणी बनाने वाली शक्ति के रूप में विकसित कर रहे हैं। हिंदी दिवस के इस अवसर पर हम हिंदी सहित सभी भारतीय भाषाओं का सम्मान करने और उनको साथ लेकर आत्मनिर्भर, आत्मविश्वासी तथा विकसित भारत की दिशा में आगे बढ़े।
आपला भारत मूलतः भाषाप्रधान देश आहे. भारतीय भाषांनी प्रत्येक वर्ग आणि समुदायाला अभिव्यक्तीची संधी दिली आहे. भाषा एकमेकींच्या सहचर होऊन एकतेचं सूत्र गुंफत पुढे जात असल्याचं आपलं मत आहे, असं शहा यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय भाषा आणि संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा सुवर्णकाळ सुरू आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. हिंदी दिवसानिमित्त आज गुजरातमध्ये आयोजित अखिल भारतीय राजभाषा संमेलनालाही अमित शहा उपस्थित आहेत. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल हे देखील या संमेलनाला उपस्थित आहेत. देशाच्या भाषिक समस्येवर हिंदीनं स्वदेशी उपाय दिला आहे, असं शहा यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आपल्या शिक्षण व्यवस्थेत हिंदीला स्थान आहे. महात्मा गांधी, स्वामी दयानंद सरस्वती, सरदार पटेल आणि इतर नेत्यांनी देशभरात भारतीय भाषा आणि हिंदीमध्ये संवादाला चालना दिली, असंही ते म्हणाले. पालकांनी आपल्या मुलांना मातृभाषा शिकवावी आणि घरी त्यांच्याशी मातृभाषेतच संवाद साधावा, असं आवाहन शहा यांनी केलं. अहमदाबादमध्ये वीर सावरकर क्रीडा संकुलाचं उद्घाटनही अमित शहा करणार आहेत. पांडुलिपी, भोजपत्र.